श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आपण पाहायचं की आपण आपल्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये दुःखी आहोत का सुखी आहोत. कारण दुःख सहन करणारा मनुष्य एक दिवस सुखी हा नक्कीच होत असतो, पण दुःख देणारा मनुष्य कधीही सुखी होणार नाही. कारण दुःख सहन करणारा मनुष्य त्या दुःखाच्या वाटेमध्ये सुखसुद्धा हळूहळू येत असतं. परंतु जर आपण पाहायला गेलो, माणसाचा स्वभाव हा आपल्याला पाहायला मिळत असतो. आपला स्वभाव कसा आहे, गोड आहे का तिखट आहे, हे कसं आपण ओळखायचं? कारण ज्यावेळी एखादा गोड पदार्थ असतो बघा, ऊस असेल, गूळ असेल, तर प्रत्यक्षपणे लोक काय करतील, जर दुकानासमोर बघा ऊसाचा रसचे इथं ऊस असतात, तर ते ऊस लोक चावूनसुद्धा खातील, कारण ऊसाचा रससुद्धा पिलेला आहे आणि ऊस घरी नेऊनसुद्धा ऊसाची गोडी चाखायला मिळाली. पण जर बाजारामध्ये आपण गेलो तर तिथे तिखट मिरच्यासुद्धा असतात, ते पाहतील का हो चव घेऊन तिखट आहे का बघा? नाही ना. कारण का? कारण ती तिखट आहे. कोणाची हिंमत होत नाही. पण आपला स्वभावसुद्धा मिरचीसारखा तिखट असला पाहिजे. केव्हा? ज्यावेळी आपल्याला उत्तर द्यायचं असतं तेव्हाच, परंतु शांत स्वभावाने. आपण कोणाच्या नादी लागायचं नाही आणि प्रत्यक्षपणे जर आपण असं वागलो तर तुमच्या नादी कोणी लागणार नाही. कारण आजकाल दुनियेत जास्त गोड स्वभाव असेल तर लोक फायदा उठवतात, म्हणून आपला स्वभावसुद्धा तिखटच असलेला बरा, बरोबर की नाही? जर आपण लोकांसमोर चांगल्या प्रकारे बोलत गेलो तर लोक आपल्या त्यातल्या त्यात फायदा उचलतील. मग आपण विचार करू, अरे चांगल्या मनाने, चांगल्या स्वभावाचा आपण आहोत आणि चांगल्या प्रकारे आपण त्यांना बोलून गेलो, परंतु त्याचं उत्तर आपल्याला स्पष्टपणे मिळाले नाही. जे नाही मिळाले ना त्याचा विचार करूच नका, कारण ते चांगलं नव्हतंच. अहो पण जे आहे त्यामध्ये आपण समाधानी असलं पाहिजे, कारण ते चांगलं आहे. आणि जे पुढे मिळणार आहे त्याचा आपण विचार करायचा सुद्धा नाही, कारण आहे तितके देवाचे, बरोबर की नाही? हॉटेलमध्ये जेव्हा आपण जेवायला जातो बघा, आपण आपली फॅमिली घेऊन जात असतो. प्रत्येकजण टेबला टेबलाची इथं बघा बसलेले असतात, टेबल खुर्च्यावर. जेव्हा आपल्यासमोर आपण जी दिलेली ऑर्डर आहे ती येत असते आणि जेव्हा ती येते तेव्हा एकदाच सर्व पदार्थ येत नाही, वेळावेळाने येत असते. जशी आपण ऑर्डर देऊ तसं ते आपल्याला टायमाटायमाने मिळणार आहे. परंतु जे पुढ्यात आपल्या वाढलेलं आहे त्याचा आपण स्वीकार केला पाहिजे. जर आपण स्वी बघा प्रत्यक्षपणे ऑर्डर देऊन जर त्याचा स्वीकार केलाच नाही तर शेवटी ते वाया जाईल ना. मग त्याचा अर्थ आपल्याला कळणार नाही, त्याचं महत्त्व आपल्याला प्रत्यक्षपणे समजणार नाही. म्हणून क्षणभर एकांतात वेळ घालवल्यानंतर कळतं की आपल्याजवळ आपल्याशिवाय आपलं कोणीच नसतं. आपण विचार करतो, अरे मी माझ्या मित्रमैत्रिणींना जेवायला बोलवलं, हॉटेलमध्ये प्रत्येकांना बघा जे हवं ते नको, जे हवं असेल ते प्राप्त करून दिलं. परंतु नंतर जर पाहायला गेलो, जेव्हा बिल भरलं तेव्हा आपल्यासोबत कोणीच राहिलं नाही. मग असं का झालं? जेव्हा हॉटेलमध्ये जायचं होतं तेव्हा नाव घेतलं तेव्हा सर्वजण हजर झाले, परंतु हात धुतल्यानंतर सरळपणे निघून गेले. म्हणून कोणाच्या तरी भावना दुखावणं म्हणजे आपण स्वतः कर्ज घेतल्यासारखं असतं. आपण जर लोकांचं खाल्लं तर लोकंसुद्धा आपल्याकडून घेणारच, यात शंका नाही. परंतु ते आपल्याला व्याजासहित फेडावं लागतं. आज आपण एक वडापाव त्यांच्याकडून घेऊ, परंतु उद्या त्यांना दोन वडापाव देणंच आहे. कारण का आपण बोललो, विचार करतो, अरे मी तर काल एकच वडापाव खाल्ला, आज तो माझ्याकडून दोन घेतो. परंतु दुसऱ्यांना टोपी जर आपण घातली ना तर शेवटी त्याचं बघा प्रत्यक्षपणे फळ आपल्यालाच भोगावं लागतं. म्हणून काही लोक आपल्या अहंकारामुळे नाती गमावत असतात, काही लोक नाती वाचवण्यासाठी प्रत्यक्षपणे काय करत असतात, विचार करा. कारण नातं महत्त्वाचं आहे. पैसा तर जीवनामध्ये महत्त्वाचा आहेच, परंतु एखाद्या व्यक्तीची सवय लागणं हे प्रेम होण्यापेक्षा जास्त भयानक असतं. आपण विचार करतो, अरे ही व्यक्ती माझ्या आयुष्यात आली पाहिजे, पैसा नसला तरी चालेल, परंतु पैसा नसेल तर पुढचं आयुष्य काय? माणूस माणुसकीला महत्त्वाचं आहे.
परंतु आपल्या जीवनामध्ये सुख आणि दुःख, दुःख देणारा माणूस कधीही सुखी होत नाही. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला ती व्यक्ती खूप त्रास देत असते, खूप अडचणी आणत असते. मग त्याची व्हॅल्यू आपल्याला कशी कळणार? पतंग आणि आयुष्यात जर पाहायला गेलो, एकच समानता असते. उंचीवर असेपर्यंत कौतुक आणि किंमत असते. आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा असंच आहे. आपण पतंग उडवतो की नाही? अहो उडवलं की नाही? नक्कीच ना. जेव्हा दोरा आणि शेपटी बघा बरोबर त्या पतंगाला असते, तेव्हा हवा जेव्हा असते तेव्हा तो बरोबर पतंग उडतो आणि त्यावेळी आपण बोलतो पैसा वसूल. कारण का? हवेमार्फत तो गेलेला आहे. परंतु जर तो पतंग हवा असून सुद्धा उडत नसेल तर त्याची व्हॅल्यू कमी. परंतु मनुष्य मनुष्याचं आयुष्य जेव्हा तो उंचीवर जातो ना, तेव्हा लोक त्याला विचारतात. परंतु कितीही जरी उंचीवर गेलास तरी पाय तुझं मात्र जमिनीवरच असणं गरजेचं आहे. कारण बघा, एखादा मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये अनेक बघा एखादा कार्यक्रम असेल आणि त्या कार्यक्रमामध्ये आपण सुद्धा सामील आहोत, परंतु एवढ्यामध्ये आपण दिसणार कुठे? हजारोंनी बघा प्रत्यक्षपणे तो मैदान भरलेला आहे, मग त्यामध्ये आपण दिसणार कुठे? नाहीच ना. परंतु आपण एखादं असं काही कार्य केलेलं आहे की त्या कार्यामुळे आपल्याला प्रत्यक्षपणे बघा स्टेजवर येता आलं आणि या उंचीपर्यंत आपल्याला नेण्यासाठी जी काही आपल्याला मेहनत लागली, प्रयत्न लागले, त्याचं गौरव आज प्रत्यक्षपणे आपल्या आपल्याकडून होत असतं की नाही? म्हणून तीच खरी तुमच्या जवळची माणसं असतात जी तुमच्या आवाजावरून तुमच्या सुखाचा आणि दुःखाचा अंदाज लावतात. आपल्या आयुष्यात अनेक लोक येत असतात, पण पैशाने फक्त राहणीमान बदलतात, बरोबर की नाही? पैसा असेल तर लोक आहेत, परंतु काही वेळा पुढाकार कोणी घ्यायचा या एका गोष्टीमुळे बरेच प्रश्न सुटतात. म्हणून मनातून उतरलेल्या लोकांना मनातच काय, डोक्यातून सुद्धा ठेवायचं नाही. कारण स्वतःला घडविण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही.
जसं नात्यांना मधुर आवाजाची आणि सुंदर चेहऱ्याची गरज नसते ना, गरज असते ती फक्त सुंदर मनाची आणि अतूट विश्वा विश्वासाची. आता विश्वास, आपण विचार करतो अरे नात्यांमध्ये सुंदरता नकोच, कारण एक प्रकारची माणसं उपयोगी. गरज असते ती फक्त सुंदर मनाची आणि विश्वासाची, कारण विश्वास आपला कायम असणं गरजेचं आहे. विश्वास जर नसेल तर प्रत्यक्षपणे कितीही जरी चांगलं वागलं तरी कोणीही आपल्याजवळ येणार नाही. कारण ज्याप्रमाणे सुसंवाद आता पाहायला मिळत नाही, परंतु सुसंवाद हा असा एक शब्द आहे, फक्त जर कोणाशी आपण प्रामाणिकपणे बोललो तर अनेक वाईट विचारांचा त्या मनातून बघा प्रत्यक्षपणे जे वाईट विचार आहेत ते निघून जाते. म्हणून टीका करणारी व्यक्ती, वाईट बोलणारी व्यक्ती एखाद्या चांगल्या व्यक्तीला बदनाम करू शकते, पण स्वतःला मात्र सज्जन बनवू शकत नाही. म्हणून समर्थ म्हणाले, दुःख सहन करणारा मनुष्य एक दिवस नक्कीच सुखी होणार आहे, पण दुःख देणारा मनुष्य कधीही जन्मात तरी सुखी होणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.